नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. असेच एका विद्यार्थ्यांना माहितीपर देणारा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आजचा व्हिडिओचा मुख्य विषय आहे शिष्यवृत्ती परीक्षेची प्रवेशपत्र उपलब्ध झाल्याबद्दल विद्यार्थ्यांना सूचना देणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच अर्थातच NMMS इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा शिष्यवृत्ती योजना आयोजित करण्यात येत आहे. या परीक्षेचा दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी आहे. तरी या परीक्षेसाठी ज्या आठवीतील विद्यार्थ्यांनी अर्ज सादर केले असतील त्यांचे प्रवेशपत्र हे त्यांनी खालील दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून त्याची प्रत आपल्याकडे ठेवावी. त्याची वेबसाईट आहे www.mscepune.in. या अधिकृत संकेतस्थळावरती जाऊनच आपले प्रवेशपत्र विद्यार्थ्यांनी डाउनलोड करावे. या परीक्षेसाठी सुमारे महाराष्ट्र राज्यातून 2,50,544 विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत नोंदणी केलेली आहे. जे विद्यार्थी इयत्ता आठवीमध्ये आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक या योजनेअंतर्गत देण्यात येणारी शिष्यवृत्ती योजनासाठी अर्ज भरलेले आहेत व परीक्षा देणार आहेत, त्या परीक्षेचे प्रवेशपत्र विद्यार्थ्यांचे अधिकृतरित्या संकेतस्थळावरती आलेले आहेत. ते विद्यार्थ्यांनी डाउनलोड करून घ्यावे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन करत असते. त्यांची आता ही इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना त्यांनी 28 डिसेंबर 2025 रोजी, म्हणजे विद्यार्थ्यांनी ही तारीख लक्षात ठेवावी, 28 डिसेंबर 2025 रोजी या परीक्षेचे आयोजन परिषदेने केलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी अर्ज सादर केलेले असतील त्यांनी आपले प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट हे अधिकृतरित्या संकेतस्थळावरती, परिषदेच्या संकेतस्थळावरती अर्थातच म्हणजेच www.mscepune.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपले परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजे अर्थातच हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावे आणि परीक्षेसाठी त्यांनी तयार राहावे. परीक्षा हॉलमध्ये जाताना प्रवेशपत्र हे आवर्जून लागतेच. प्रवेशपत्र नसेल तर तुम्हाला प्रवेश परीक्षा देता येणार नाही. अशा प्रकारे आज आपण माहितीपर व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो होतो. ही माहिती इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद घेत असते, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक म्हणजे अर्थातच NMMS ही परीक्षा दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी होऊ घातलेली आहे. त्याच अनुषंगाने विद्यार्थ्यांना माहिती व्हावी आणि त्यांचे प्रवेशपत्र लवकरात लवकर त्यांनी डाउनलोड करावे याच हेतूने आजचा हा व्हिडिओ बनवलेला होता. विद्यार्थ्यांची परीक्षा ही 28 डिसेंबर 2025 रोजी आहे. तर विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपले प्रवेशपत्र अधिकृत संकेतस्थळावर जाऊन डाउनलोड करून घ्यावेत आणि परीक्षेच्या दृष्टीने चांगली तयारी अभ्यासाची करावी. आठवीच्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांनी NMMS या म्हणजे अर्थातच राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्तीसाठी अर्ज सादर केलेले आहेत, त्या सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक आणि परीक्षा चांगल्या रीतीने उत्तीर्ण व्हावे आणि तुम्हाला हवी असलेली शिष्यवृत्ती तुम्हाला मिळावी हीच या निमित्त सदिच्छा. आपल्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.